आयुष, अं, नववी दहावीला होतो ना, त्यावेळेस आमच्या वेळेस ना प्रगती पुस्तक होतं आणि त्या प्रगती पुस्तकावर ना सगळी डिटेल यायची की कोणत्या विषयात किती मार्क पडले, कोणत्या विषयात किती मार्क पडले. आणि आमच्या बाई काय करायच्या, त्या दोनच दिवसाची मुदत द्यायच्या की त्या वडिलांची सही आणा त्या कशावर, प्रगती पुस्तकावर. मग कोण, आमच्या बाई दोन दिवसाची मुदत द्यायच्या. मग अं, त्या दोन दिवसात पण घरी आल्यावर बघायचं वडिलांचा मूड कसा आहे, जर चांगला असन तर सही मिळायची, नाही तर पहिलं प्रगती पुस्तक आलं आणि लगेच सही करायला गेलं की पहिले दोन चार शिव्या असायच्या, कारण पस्तीस चाळीसच्या पुढे मार्क नव्हते दादा, <laughs> त्याच्यामुळे पहिले शिव्या मिळायच्या, असा विषय. आणि अं, त्यावेळेस सही घ्यायची म्हणजे ना अशी भीती वाटायची आम्हाला, असं होतं दादा. आता तुमच्या काळात येते का प्रगती पुस्तक घरी, सांग बरं? का बरं प्रगती पुस्तक देतच नाही का घरी सही वगैरे? मग आता आम माहिती कसं काय मिळणार किती वर्षात कोणत्या विषयात किती मार्क काय?
नाही माहित.
आता ओपन डे सिस्टीम ठेवली दादा. ओपन डे ला जायचं तेव्हा ते माहिती पडते की कोणत्या विषयात किती मार्क पडले. आणि आमच्या वेळेस प्रगती पुस्तक यायचं. आणि पिवे होय, अं, तुला शिशी म्हणजे काय माहिती का?
सेस पेन्सिल.
आणि खोडरबर म्हणजे? खोडरबर, खोडरबर बघा हे असे आहे. खोडरबर सुद्धा कळा नाही दादा. खोडरबर म्हणजे खुडायचं, खुडायचं. समजा आपण शिकवी हा इरेजर.
इरेजर, इरेजर.
खोडरबर म्हणजे इरेजर खुडायचं.
हं.
आणि कर्कटक, कर्कटक माहिती आहे? कर्कटक, कर्कटक ते आकृत्या काढायचं बघा.
नाही.
कर्कटक सुद्धा माहित नाही. आमच्या वेळेस असंच होतं, कर्कटक होतं, शिस्पिन शिस आता शिस्पिन्सिल म्हणताय तुम्ही, आम्ही शिशी म्हणायचो. आणि ती शिशी केवढी असायची माहिती का आमची? एवढीच असायची, एवढीच. आणि आता एवढी शिशी असली, थोडी कमी झाली की फेकून द्यायची, बरोबर ना ते?